नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बुलढाणा, जळगाव, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्याचबरोबर सातारा आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्याचबरोबर मुंबई, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत तुम्हाला मुसळधार पाऊस, गारपीट, सोसाट्याच्या वाऱ्यासह तुम्हाला वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज रात्री दुपारनंतर आणि मध्यरात्री या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.